सगळ्यांना वाटतं की आम्ही DANGE ह्याच्यातनं फिरतो त्याच्यातनं फिरतो. मित्रांनो असले दिवस काढावं लागते यात्रेमध्ये निवरीच्या. असं सकाळधरनं पाऊस चालू आहे मित्रांनो. इथं आपलं सामान लावलेलं आहे आणि आमची राहण्याची व्यवस्था आता इथं चहा करायला चाललं आहे. हे आमचं असं गाडीमध्ये सगळं सामान असते, जेवणा खाण्याचं असते सामान असते आणि ह्यात आम्ही राहत असतो मित्रांनो. प्रत्येक यात्रेत जाऊन आम्हाला असं बघा मित्रांनो किती सकाळधरनं पाऊस चालू आहे, थंडी एवढी पडल्या की असं नाही दाखवत तुम्हाला. फक्त सगळ्यांना इच्छा होती की आम्ही नक्की नक्की करतोय काय, काय करतोय काय नाही. मित्रांनो असं असतो ना तर मित्रांनो खूप हे केलं असतं. पण मित्रांनो हे बघू शकता सगळं आता चहा करायचं चाललो आहे आपला. मैदानात गेलो होतो आत्ता मगाशी निवरीच्या पाऊस भरपूर पडला, मैदान कॅन्सल झालं आणि खूप चांगलं मैदान होतं आणि खूप चांगला प्रसाद भेटला. सेमीच्या गट्टा वेळेच पाऊस पडला, लॉट्स काढले नव्हते म्हणून सगळ्यांना पैसे वाटून देण्यात आलं. हे बघू शकता मित्रांनो, हे आपले मेसेज आहेत. असं राहावं लागतं. आता संध्याकाळचं जेवणाचं नियोजन, संध्याकाळच्या जेवणाचं नियोजन कसं असणार आहे? होय,
डाळ भात.
काय असणार आहे?
डाळ भात.
डाळ भात असणार आहे आज जेवणाचं. ते तिकडं काय द्या पिशवी तिकडं
पाणीपुरीचं साहित्य.
पाणीपुरीचं साहित्य मित्रांनो, मग ते वर काढ्या ठेवा नाही त्याला. हे टेबल आहे, ते आमचा पाण्याचा जार असतो. इथं सगळ्या गावकऱ्यांनी चांगली सेवा केली आपली. म्हणजे कुठली गोष्ट असू दे काय असू दे, सगळ्यांनी खूप चांगला प्रसाद दिला आहे गावामध्ये. पाऊसच मित्रांनो चालतोय, कसा व्हायचा आपल्याला हे बघू शकता. नुसता निबार पाऊस चालू आहे. आपली गाडी गाडी तर सगळं असते आपलं मित्रांनो, सर्व गाडीतच असते. आणि पाणी फक्त पाणी बिणी सगळं बाहेर नाही, सगळं ग्रामपंचायतमधून येत आहे. आपण कोकणात असतो खाली, पण कोकणात धंदा बी लय भरपूर पाऊस आहे. आता दोन दिवस पाऊस उघडला होता त्यामुळे आपण हे केलं होतं. पण चांगला व्हिडिओला प्रसाद द्या, सगळे व्हिडिओ शेअर करा. असं मी कुठली गोष्ट लाजत नाही किंवा काय करत नाही. आज एवढा तुम्ही मोठा मला चांगला तुम्ही मला प्रयत्न दिला, माझ्या व्ह्यूज बघतायत, मला सबस्क्राईब करतायत, माझ्या इंस्टाला खूप चांगलं प्रेम देत आहे. सगळ्यांना विचारतो की आम्ही DANGE करतोय, पाळणं नक्की कसली पाळणं आहेत काय नाही. हात मोठी मोठी पाळणं मित्रांनो आहेत आपले. म्हणजे कसं असतंय आपलं पण पार्टनरशिपमध्ये लावत असतो आपण आणि आपलं स्वतः आपलं बारकं स्वतः म्हणजे हे राहू शकता. हे कागद झोकला जाग कागद काळा दाखला त्यात आपला मिकी माऊस आहे. आणि पलीकडे एक जम्पिंग आली की सगळं आपलं स्वतःचं म्हटलं, गाडी बीडी सगळी आपली स्वतःची हात ना जेवण खाणं सगळं आपण गाडीत असतो. फक्त मित्रांनो आम्हाला यात्रा सांगत जावा आणि आम्हाला जागा बिगा देण्याचा प्रयत्न करा. कसं काय प्रत्येक गावामध्ये जागा भेटली आम्हाला दोन दोन जम्पिंग एक बघायला तरी बरं होईल, काय अडचण नाही मित्रांनो. फक्त आपण जर असं व्हिडिओमध्ये काही चुकतं असतं किंवा आपल्याला जरा बोलताना इकडे तिकडे होत असते किंवा जरा बाईट घेताना लई जणांची कमेंट तर चांगली बाईट घे, ही आपण सुधारण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की आपल्याला सांगा कमेंटमध्ये. आणि बघा आता चहा दूध टाकायचं चालू आहे. आता चहा गरम गरम पिणार आहे, सर्वांनी चहा प्यायला पण या.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.